जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय नि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय नि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे गुरुजन वर्ग आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, रंजल्या गांजल्या आणि मुस्लिम सत्ताधीशांच्या जुलूम व अन्यायग्रस्त वागणुकीने पिडलेल्या जनतेसाठी स्वतःचं स्वराज्याचं स्वप्न बघणाऱ्या, स्वराज्याचे दोन छत्रपती घडविणाऱ्या स्वराज्य जननी आऊसाहेब जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड राजा येथे आई म्हाळसा राणी व वडील लखुजीराव जाधव यांच्या पोटी झाला. शिवजन्माच्या वेळी महाराष्ट्रातील जनता परकीय सत्तांच्या जुलमी कारभाराला कंटाळली होती. इथली सरदार घराणी वतनासाठी एकमेकांशी लढत, परकीय सत्ता तर प्रचंड लूट करून मायलेकींच्या अब्रूचे धिंडवडे काढत होत्या. या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीत जिजाऊंनी आई भवानीला साक्षी ठेवून बाळ शिवबाला येथील रयतेला सुखी ठेवण्यासाठी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न दिले. लहानपणापासूनच त्यांनी शिवबावर सुसंस्कार केले. रयतेचे दुःख जाणणारा एक आदर्श राजा त्यांनी घडविला. युद्ध कौशल्य आत्मसात करत असतानाच त्यांना राजकारणाचे धडेही दिले. जिजाऊंच्या सुसंस्कारामुळेच ते आदर्श राजा झाले. परस्त्री माते समान मानून शत्रूंच्या स्त्रियांचा देखील आदर सन्मान करण्याची शिकवणही आऊसाहेबांचीच. स्वराज्यावर जेव्हा जेव्हा संकटे आली तेव्हा तेव्हा शिवरायांना धैर्य शौर्य देत त्यांच्यात प्रचंड आत्मविश्वास निर्माण करून त्यांच्या पाठीशी त्या खंबीरपणे उभ्या राहायच्या. शिवराय मोहिमेवर असताना जिजाऊ राज्यकारभारही पाहायच्या. गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देत त्यांनी शेतकऱ्यांनाही बिकट प्रसंगी मदत केली. शिवराज्याभिषेकाचे स्वप्न पूर्ण झाल्यावर काही दिवसांतच सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी आदर्श माता स्वराज्य जननी मासाहेब जिजाऊंनी स्वराज्याला पोरक करून या जगाचा कायमचा निरोप घेतला. शेवटी मी एवढेच म्हणेन, मुजरा माझा माता जिजाऊला, ज्यांनी घडविले शूर शिवबाला.
मुजरा माझा माता जिजाऊला, ज्यांनी घडविले शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. राजमाता जिजाऊ यांच्या आदर्श कार्याला व त्यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.